चला चला.
नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. तर आज आम्ही आलो आहे राजमाची गडला आणि इथे दोन गड आहेत. तर पहिला गड करणार आहे आम्ही कुठला? श्रीवर्धन गड करणार आहे. तर आम्ही सर्व कामावरनं सर्व पोरं आलो आहे. ही आमची गँग आहे. गणपती बाप्पा, छत्रपती शिवाजी महाराज की. तर चला प्रवास चालू करूया आपण. या ते गुफा नाही ती, चल बघून यायचं. तर मित्रांनो स्टार्टिंगला लेफ्ट साईडला हे लागतं, डोंगरात कोरलेली पूर्ण, एकदम जुनी आहे. तर आतमध्ये जाऊया आपण. काय आहे इथं पण आहे आणि हा इथं पण आहे. पाण्याचे टाके आहेत का?
नाही, पाण्याचे टाके ते काय? पाण्याचे टाके, पाण्याचे टाके ते. म्हणजे
पण केवढी मोठी आहे बघा हे इकडं. ह्याच्यामध्ये आतमध्ये आरामात 50-60 जण तर राहतील.
ते ऍक्च्युली टाके नाही आहेत ते.
हे ना तांदूळ बिंदूळ ठेवाय, धान्य, हा धान्य कोठार आहे.
धान्य कोठार आहे.
आता पाणी साठलंय.
हे बघ ना, इथे ते घरात हे केलंय, एक वाडा बनवला म्हणजे असं हे बघ ना इथे.
हा हे बघा कसं इथून स्ट्रक्चर आणि गणपती बाप्पांचा हे पण आहे छोटूशी.
गणपती गणपती बाप्पा आहे, मूर्ती कोरलेली आणि दगडाची सुंदर वास्तू बनवलेली आहे.
हे किती जुनं आहे बघा, एकदम प्रॉपर आहे अजूनपर्यंत, मस्त. हे धान्य कोठारच आहे. ते आता पावसातून पाणी साठलंय सर्व, हे सर्व जिरपते वरतून पाणी.
आणि इथे पाण्याचा टाके, हा पाण्याचा टाका, हा पाण्याचा टाका, कारण इथे दोन भाग केले, असं घर तर नसणार आहे.
हे दोन पाण्याचे टाके आहेत.
त्यावेळेस ते धान्य कुठं पण असू शकतं.
तर चला तुम्हाला आता पुढं दाखवतो प्रवास.
म्हणजे मस्त वॉटरफॉल पण छोटासा, मस्त छोटासा,
मस्त पैकी व्ह्यू आहे, वातावरण पण मस्त आहे. पाऊस पण एवढा नाही भेटला आम्हाला, थोडा कमी भेटला.
पण ऑफ रोड हे मस्त होतं. आणि ते सूचना दिल्या आहेत, त्या सूचनांचं पालन करायला पाहिजे आपण.
पण हे बघा, हे सूचना दिलेत.
तुम्ही व्हिडिओ पॉज करून बघा सूचना.
शिवाजी महाराजांनी हे केलेले.
तर आता आम्ही तर पुढं चालतो चालत, मस्त वाट पण आहे प्रॉपर बनवलेली.
हे हे बघा, एक छोटा वॉटरफॉल. आणि आमची पावसाळ्यातली पहिली ट्रॅकिंग
हां, पावसातून पहिली ट्रेकिंग आमची पावसातली.
आणि ऑफ रोड मजा आलेली.
मज्जा आली जरा यायला, आम्ही मज्जा करत आलो.
म्हणजे आम्ही सगळंच करतो, हॉरर पण आहे, नॉर्मल ट्रॅकिंग पण आहे आणि आता तर ऑफ रोड पण केलेलं आहे.
हां,
फुल ॲडव्हेंचर राईड होती. आणि आमच्या ऑफिसचे पोरं आता सगळे स्प्रेड होतात ते.
तर थोडं पुढं चालत येताना मस्त वाट होती आणि डाव्या साईडला मंदिर आहे. मंदिर तुम्ही बघू शकता, त्याच्या मागे गड आहे आणि मंदिराबरोबर समोर स्ट्रेट एक तिकडे आणि इथं दोन तोफ पण आहेत जुनी. हे बघा, पण दरवाजा बंद आहे मंदिराचा आज, का ते माहिती नाही. पण तोफ बघा जुने, एकदम जुने काळातले. एक तुटलेली आहे पूर्ण झंगून आणि एक पूर्ण आहे. ही पान काहीतरी आहे. तर चला आपण पुढचा प्रवास बघूया. मंदिराच्या समोरच बघा, हे जुन्या एकदम हे आहेत मूर्ती आहेत, बारके बारके तुटलेले पण आहेत थोडे. तर पायऱ्या चालू झाल्या आहेत प्रॉपर, म्हणजे बांधलेले आता, हे आत्ताच बांधलेले पायऱ्या आहेत, जुन्या कोरलेले नाहीत. वाट एकदम प्रॉपर आहे. हे बघा, आणि आपल्याला इथूनच किल्ल्याची तटबंदी दिसते हे बघा. आणि माणसं पण खूप आहेत. आज सॅटर्डे आहे तरी भरपूर पब्लिक आली ट्रॅक करायला. कुठून इथून जायचं आहे? तर मध्ये मध्ये असे पॅच येतात जरा पावसाने ते खाली कोसळलेलं.
हे बघा, पायऱ्या संपल्या, तिथे लास्ट होते पायऱ्या. इथं आता अशीच वाट आहे, पण एवढी काय कठीण नाही, सोपी आहे. फक्त पाय जरा सांभाळून टाकायला लागते आणि जास्त काही कठीण ट्रॅक नाही, नॉर्मल आहे. लहान पोरं पण येतात इथं, बिगिनरसाठी चांगलं आहे हा ट्रॅक. इथून व्ह्यू बघा मित्रांनो, हा मंदिराच्या मागचा गड,
करायचे दोन्ही, जायचं नाही.
मस्त गार पाणी पण आहे. हे बघा. तर मित्रांनो, आता आलो आहे इथं महादरवाजापर्यंत. हा बघा समोरच हा बुरुज आहे आणि इथून असा श्रीवर्धनचा महादरवाजा तुटलाय पावसामुळे आणि खूप वारा सुटलाय जोरात. हे बघा, तो हा आहे ना
दरवाजा गेलेला आहे, दरवाजा नाहीये.
राहिले नाहीत, पण हे त्याचं स्ट्रक्चर आहे.
हा मेन दरवाजा असेल.
हा मेन दरवाजाच असणार. हे बघा, हा स्ट्रक्चर आहे याचा. फक्त पाय हे साईडचेच पिलर राहिले, बाकी तर पावसातून पूर्ण पाणी साठलं. हे बघा, हे बघा, आणि एक या साईडला एक आहे. इथं मावळे आराम करायचे.
तर मित्रांनो थोडा वर येतात एक दरवाजा, हा दरवाजा पुढे आलो आणि लेफ्ट साईडला दोन पाणी टाक्या उदकाचा. आणि हा तुम्ही व्ह्यू बघा मित्रांनो, काय व्ह्यू आहे. खाली गाव आहे, हा बघा. एक अशी गुफा दिसते जी डोंगराच्या आतमध्ये पूर्ण कोरलेली आहे. हे बघू शकता तुम्ही समोर, हे बघा
इथे आपण स्टे करू शकतो.
तेव्हाचा ते कोरलेलं बघा अजूनपर्यंत प्रॉपर आहे.
इकडे बघा, खूप मोठा हे
आणि हा गेट म्हणजे दरवाजा बघा, वरती गणपतीचं हे आहे, एकदम हाय तसंच आहे अजूनपर्यंत.
हे
नीट.
इथे आपण स्टे करू शकतो आणि खूप मोठा हॉल आहे.
हा आतमध्ये आरामात 30-40 जण बसतील, झोपतील आरामात.
आणि इकडे बाजूला पण तेवढंच आहे.
म्हणजे इथं तुम्ही अटकलात तर इथं तुम्ही राहू पण शकतात. एकदम साफसुथरं आहे.
सुंदर.
हे बघा, इथं वाटतं रात्री स्टे पण केलेलं आहे.
इकडे पण आहे. हो,
हे बघा चूळ पण बांधलेली आहे इथं. इथं वाटतं स्टे करतात. केवढी मोठी आहे बघा चिमणी गडचं. हे बघा इथं पण आहे 3 खोल्या आहेत एकूण.
इथे म्हणजे
ही जरा एवढी मोठी नाही, पण बाकी दोन आहेत ते मोठे आहेत. आरामात 50-60 जण राहू शकतात.
आणि समोर असा व्ह्यू
आणि समोर त्याच्या असा व्ह्यू मस्तपैकी, हा आपला सुंदर सह्याद्री.
हा निसर्ग, शिवरायांचे किल्ले.
आता आम्ही पोहोचलोय वर. एवढी हवा आहे ना, बापरे. तुम्ही व्ह्यू बघू शकता मागे, एकदम एक नंबर व्ह्यू आहे. आणि आता पोहोचलोय आम्ही वरती. हा धबधबा बघा.
व्ह्यू
तर आता आम्ही तर वरती पोहोचलोय. हे बघू शकता पब्लिक पण वरती पोहोचले आहे. आज शनिवार आहे म्हणून. आणि हा वॉटरफॉल
आटलं तरी लय.
एक नंबर आहे. जवळ जाऊन बघू. इथं खाली एक अजून एक स्पॉट आहे.
आणि आम्ही असे असे ऑफ रोड करतो आम्ही, तिकडून तिकडून अशी अशी.
वरती एवढी हवा सुटली, बाप रे,
डायरेक्ट अक्षरशः माणूस पडतोय, पडलो.
एवढी हवा मस्त वाटतं वरती जो हे भेटतं ना आनंद आणि फ्रेश हवा एक नंबर.
काय तो आनंद इकडे. अरे ते बघ धुकं.
आणि आता आपल्याला पुढं अजून आता आपण वरती चाललोय थोडं थोडं, तसंच आपण ढगात जातोय.
आणि वाडा इथे काय बाजार तळ आहे ना, बाजार तळ आहे. आणि ध्वज
हे बघा, हे बघू शकता समोर
वास्तू वाटते. हे पिंड पिंड
काय, हा हा मंदिर आहे.
पिंड
हा ते बघा शंकराची पिंड आहे बघा आतमध्ये. ते वरून त्याचा स्ट्रक्चर तुटला. आत्ताच वातावरण लगेच चेंज झालंय बघा, वरती ढग.
आता बोल.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय भवानी, हर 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 हर
जय शिवाजी, जय शिवाजी, महादेव, महादेव.
भारत माता की.
तर मित्रांनो आम्हाला वरती किल्ल्यावरती पाऊस भेटलेला आहे, मस्त एकदम कडक पाऊस पडतोय. सर्वांनी आम्ही रेनकोट विनकोट घातलेले आहे आणि धुका तर एवढा झालाय, बाप रे. मज्जा आली पण ट्रॅकला, पब्लिक पण भरपूर आहे ट्रॅकला. अरे राहत का नाही नीट अशी आईच्या गावात. पूर्ण किल आजूबाजू पूर्ण ढगत ढग झाले, तुम्ही बघू शकतात पूर्ण. हे बघा,
हे आमच्या काळून
प्रथमेश असा पहिल्यांदा मलंगगडच्या बाहेर आलाय.
हा आमचा मित्र पहिल्यांदा आलाय, हा बघा. त्याला एवढी खुशी झाली आहे.
Where is तांबे? आमच्या सोबत पहिल्यांदा.
तर मित्रांनो आम्ही ऑफिसच्या पोरांसोबत ट्रॅकला आलेलो. ते जुने पण आहेत आणि 2-3 नवीन पण आहेत. तर आता आपण उतरावरती ढग पण भेटले, धुका आणि पाऊस तर भरपूर भेटला.
तू आणि मी शाईन होय.
हे बघा पोरं.
आम्ही सर्व पावसातून हा पहिला ट्रॅक करतोय आणि हा तर एकदम नवीनच आहे. प्रथमेश, कसं वाटलं तुला?
बघू ना, 2 मिनिटं अगोदर काहीच नव्हता आणि आता पाऊस बिऊस एकदम वारा बिरा एकदम कडक आणि लगेच गायब पण झाला पाऊस.
अरे वारा असे असते की लगेच सुकायला पण होतं.
हा, इथं मित्रांनो अजून एक टाकी आहे पाण्याची, खालून वरून दिसत होती ती बघू शकता. याचा पाणी स्वच्छ दिसतोय थोडा. पुढे जाऊया आपण. पूर्ण फॉग फॉग झालाय पावसामुळे. इथं मगाशी पूर्ण क्लिअर दिसत होतं धबधबा. तो धबधबा आता त्या
केलं
फॉगमुळं पूर्ण ते हे झालं, गायब झाला.
काय झालं?
हे बघा समोरचं काय दिसतच नाही.
चांगलं होतं, बट इथे कसं आहे ना, आत्ता जे 2 मिनिटात इथे पूर्ण जो क्लायमेट आहे तो चेंज झालाय. पाऊस पण आला आणि प्लस हा जो धुका आहे खाली काहीच दिसत नाही. मगाशी तर खालची माणसं पण दिसत होती, पण आता जो हा क्लायमेट आहे तो एकदम मस्त. गवत बघा कसं हलतंय. कसं आहे ना, पावसाळ्यात किंवा हिवाळ्यामध्ये असं तुम्ही घरी बसून आहे ना हे असं अनुभवायला तुम्हाला भेटणार नाही. 2-2 सेकंद किंवा 2-2 मिनिटाला जिथे क्लायमेट चेंज होतं त्या वातावरणामध्ये आपण गेलं पाहिजे. ते राजमाचीला आलो इकडे वरती, तर एका दुसऱ्या स्पॉटला आम्ही चाललो इथे. हे बघा.
जावड्याला बाजूला घ्या, नाही तर उडून जायचं. तंगडे पकडा द्यायची होय. वा वा, गाणं गाणं झालं पाहिजे. वा थांबलेलं वा.
मित्रांनो पुढं आलो तर इथे एक अजून एक बुरुज आहे, तुम्ही बघू शकता. आणि इथून हा पूर्ण धबधबा दिसतो. हा बघा, धुक्यामुळे पूर्ण तो धबधबा दिसत नाही, पण ते एकदम भारी दिसतो.
हा, तू बघितलास तर
असं वाटतं ना 4 वाजले संध्याकाळी.
तू गेलास ना?
हा हे बघा, आता आम्ही उतरतोय खाली, पण आम्ही तर खाली ते दुसरा पॉईंट बघायला आलेलो धबधब्याच्या इकडचा, तर तिकडून दुसरी वाट आहे.
किती वाजले?
पण हा व्ह्यू बघा आणि ही वाट बघा, साईडला जरा तरी गेलो की गेलो खाली. पाणी घे, हा घे घे, हा हे पाणी बॉटल दे ना. मित्रांनो पाणी प्यायचं आहे, मस्त गार पाणी आहे. बॉटल आहे ना, ते बॉटल बाहेरच आहे. आता प्रसाद दाखवेल बघा असं पाणी भरायचं. हे बघा,
मला म्हणजे
अरे पहिला बॉटल भर ना,
तो पितो तर चालतोय.
मग बॉटल भर बोलतोय मी. हे बघा मस्त गार पाणी आहे, एक नंबर.
होय, काढ ना आता इथून.
अरे नाही चार्जिंग नाही.
पाऊस पण आला.
हो, कॅब दे मला. भर ना पूर्ण.
हा आता भर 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 भाई, व्हिडिओ व्हिडिओ बनते.
अरे भर, भरले.
असं पाणी आहे
एकदम चिल्ड.
एकदम चिल ना. पी करतोय आणि पूर्ण एकदम ढगात. हे बघू शकता तुम्ही एकदम मागे कायच नाही, दरी आहे.
तरी डायरेक्ट
आणि आज एवढा म्हणजे पाऊस पण आणि वारा पण,
वातावरण एवढं नाही ते.
वारा बाप रे एवढा आहे. हे बघा, पण मस्त वाटे एक नंबर. तुम्ही पण ट्रॅकला या, तुम्हाला पण मस्त समजेल.
आनंद घ्या, निसर्गाचा आनंद घ्या, बाकी काय करणार?
आणि निसर्गाचा आनंद घ्या, मस्त मज्जा येते. फक्त इथं आल्यावरती कचरा इचरा काय करायचं नाही.
फोटो निकाला था.
तर आम्ही जे हे बघा स्वर्गात आलेलं वाटतं असं आम्हाला.
स्वर्ग स्वर्ग आहे हा स्वर्ग.
जो क्लायमेट आहे ना तो एन्जॉय करा, मस्त फिरा, पण वरती येऊन घाण करू नका. काय बॉटल पाण्याचे काय खाऊ पिऊ जे असेल ते बॅगेत टाका आणि खाली घेऊन जावा. आपले महाराजांचे किल्ले एकदम स्वच्छ राखले. सुंदर सह्याद्री आहे, त्या सह्याद्रीला एन्जॉय करायचा मस्तपैकी. आणि कुठली भंकस बिंकस नाही करायची ट्रॅकिंग करताना.
अमोल.
छोटीशी मिस्टेक पण आपल्याला मागायला पडू शकते. तर आपण आलोय तर मस्त सह्याद्री फिरायचा, एन्जॉय करायचा नेचर, मग एकदम भारी वाटतं मन.
निसर्ग तुमच्याच केलेलं.
हा.